नमस्कार तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. हा आहे डेलीचा व्लॉग. मी एक फार्मासिस्ट आहे आणि माझं टाईम असतं साडेदहा ते साडेसहा. तर आज मला पूर्ण आठवड्याचा बाजार घ्यायचा होता आणि तो मी घेतलेला नव्हता. त्यासाठी माझे मिस्टरच मला घ्यायला येतात साडेसहाला, पण ते आज आले नाहीत, म्हणजे त्यांना मीटिंग होती, सो ते त्यांना ते येऊ शकले नाहीत. पण मी आज पिशवी घेऊन गेले होते. तर मी ठरवलं की जे हलकं फुलकं आहे मला घेऊन जाता येईल ते मी घेणारच. तर मी आज काय काय आणले ते मी तुम्हाला दाखवते. आहा, केळी. आम्ही फक्त दोघेच असतो इथे, त्याच्यामुळे आम्हाला अर्धा डझन केळी बस होते. मी अर्धा डझन केळी आणलेली आहे आणि हा आणलेला स्प्राईटची छोटूशी बॉटल आणलेली आहे. असंच म्हटलं काहीतरी केलं मोहितो वगैरे तर ठीक आहे असावं म्हणून. आणि आंब्याचा सीझन चालू आहे, why not, आंबे तर खाल्लेच पाहिजे. असे मी आंबे पण घेऊन आलेले आहे आणि तुम्हाला दाखवते मी. आहा, ही मोहितोसाठी किंवा चटणी वगैरे बनवण्यासाठी मी पुदिना आणलेला आहे. त्यानंतर आहा, मस्त डोंगरची मैना, काळी मैना. पूर्ण उन्हाळाभर खाल्ला नाही असं वाटते की आता पाऊसच सुरू झालेला आहे अधूनमधून, त्यामुळे विसरायचं नाही डोंगरची मैनासुद्धा खायला. अजून मी काय काय आणले तुम्हाला दाखवते, एक मिनिट. ठीक आहे, आता मी हे सोडते भाजी आणि दाखवते. तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की ही कोणती भाजी आहे, ह्याचं नाव सांगा. मी ह्याची रेसिपी लवकरच अपलोड करणार आहे. खूप छान लागते भाजी, खूपच भन्नाट होते हिची भाजी. आणि गावाकडे हे ना शेताकडचे बांध जे असतात ना, त्या बांधाच्या बाजूनी ही भाजी येते. काही ह्याला किंमत नसते, पण इथे पुण्यामध्ये दहा रुपयाला मिळाली, पण ठीक आहे, वरती दहा तर दहा, पण छान लागते, भन्नाट लागते. कधीतरी टेस्ट करायला काय हरकत आहे. तर ही दहा रुपयाची भाजी, पुदिना पण दहा रुपयाचाच आहे. काळी मैना चाळीस रुपये, महाग आहे, चालेल. आणि चाळीस रुपयाला चाळीस रुपयाचे केळी, पण ते अर्धा आणलेत वीस रुपये जस्ट. आणि मला घ्यायचे होतं हे डाळं, डाळं तर लागतंच आपल्याला चटणी वगैरे करायला, त्याच्यामध्ये मस्त त्याचं होतं. अजून मी काय आणलेलं आहे, मी कारलं घेऊन आलेली आहे. मी कारली आणलेली आहे. भेंडी अर्धा किलो मला तीस रुपयाला भेटली, त्यांनी मला अर्धा किलो दिली. मला पाऊस घ्यायची होती वीस रुपयाची, पण त्यांनी मला अर्धा किलो देऊन टाकली, तर मी घेतली. ठीक आहे, काही हरकत नाही. चवळी आणलेली आहे. दोन टाईमच्या भाज्या कराव्या लागतात, म्हणजे टिफिनला एक भाजी, संध्याकाळी भाजी, डाळ भात तर असतोच, पण भाजी तर कंपल्सरी, भाजी तर खाल्ली पाहिजे. डाळ भात संध्याकाळी असतो. आणि ही आणलेलं आहे कारलं. कारलं पण ठीक आहे, वीस रुपये तर ठीक आहे, चालतं तेवढं. असं मी घेऊन आलेले आहे. दोन मिनटात मी भाज्या काढते आणि मग मी तुम्हाला दाखवते. तर गवारी घेतली मी, लसूण घेतला. गवारी दहा रुपयाचीच आहे, दहा रुपयाचं जे. आणि वीस रुपयाच्या मिरच्या, काळ्या मिरच्या मस्त झणझणीत घेतलेत ह्यावेळेस. मला खरडा करायचा आहे, ठेचा पण म्हणतात त्याला खर. आणि दहा रुपयाची लिंब, वीस रुपयाचं कारलं घेतलेलं आहे, तीस रुपयाची भेंडी आणि हे लसूण आहे तो अर्धा किलो साठ रुपयाला आहे. आणि हे घेतलेलं आहे मी कांद्याची पात, कांद्याची पात वीस रुपये. परत खडा मसाला घेतलेला आहे, थोडासा खडा मसाला संपला होता म्हणून मी दहा पंधरा रुपयाचं पॅकेट आणलेलं आहे. आणि चवळी आहे ती पण वीस रुपयाची पावशर काहीतरी आहे, वीस रुपये पाव, राईट. आणि आंबे घेतलेले आहेत ते मी दीडशे रुपये किलोनी घेतलेले आहेत, म्हणजे रसाचे आंबे चांगले आहेत, गोड आंबे. अशा पद्धतीने मी हा सगळा असा एवढा बाजार करून मी आलेली आहे. आणि हा माझा डेलीचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपीजसाठी थोडंसं मी आध्यात्मिक स्वामींचं पण करते, त्याची पण तुम्हाला माहिती वगैरे टाकत असते. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आवडत असतील तर पुढे शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you.